शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्हाला जर ड्रॅगन फ्रूटची लागवड करायची असेल तर एकरी साधारण चार लाख रुपये याचा खर्च येतो. परंतु तुम्हाला यातही एक लाख रुपये जर वाचवायचे असतील तर ते कसे वाचवता येतील हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता तुम्हाला हा समोर जो प्रयोग दिसतोय या माध्यमातून तुम्ही एक लाख रुपये जो खर्च आहे तो सहज वाचवू शकता. याविषयीची अधिक माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत जे ड्रॅगन फ्रूटची लागवड करतात आणि या माध्यमातून ते नवीन प्रयोग करत असतात आणि त्यांनी कमी खर्चामध्ये चांगली शेती कशी करता येईल याविषयीची माहिती आपण आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्कार, मी श्रीकांत विश्वनाथ सामसे, गाव गाडे पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ड्रॅगन फ्रूट शेतीसाठी साधारण चार लाखापर्यंत खर्च येतो. त्याच्यामध्ये सिमेंटचे पोल असतात आणि बरंच काही असतं. तर कशा पद्धतीची लागवड होते आणि खर्च कसा कमी करता येईल आपल्याला?
आता माझी जी जुनी पद्धत होती, मी जुना जो प्लॉट लावलेला आहे तो पोल प्लेट पद्धतीवर लावला होता. तर त्यामध्ये काय समजा एक पोल प्लेटसाठी आपल्याला एक जर विचार केला दोनशे रुपये तर आपल्या प्लेटसाठी लागतो.
बरं
तर दोनशे रुपये समजा सातशे पोल जर एकरी विचार केला तर दीड लाखाचे प्लेट लागतात. तर मग समजा मी तो खर्च कमी कसा करता येईल या विचार केला. आणि जर व्हिएतनाममध्ये आपण जर पाहिलं बाहेरच्या देशामध्ये तर प्लेटचा वापरच नाही करीत. प्लेटचा न वापर करता ते डायरेक्ट समजा कॅनोपी आपल्याला पोलवरच कॅनोपी मॅनेज करतात. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये समजा माझ्यावरून अनुभव सांगतो मी, बाकीच्या शेतकऱ्या समजा आपल्याकडून मॅनेज होणारच नाही ते. त्यापेक्षा मग मी काय केलं, खर्च कमी कसा करता येईल त्यासाठी मी प्लेट तयार केलेली आहे. ही प्लेट एक किलो वजनाची आहे आणि वजनाने एक किलो म्हणजे आपल्याला साठ ते पासष्ट रुपयामध्ये ही प्लेट तयार होते. तर तो दोनशे दहाचा तो खर्च कमी करण्यासाठी आपले फक्त पासष्ट रुपयामध्ये आपल्याला प्लेट तयार होते आणि याच्यावर व्यवस्थितरित्या कॅनोपी मॅनेज होणार आहे. म्हणजे हा जो एक ला एक लाख खर्च आपला वाचणार आहे, हा खर्च आपण तोच खर्च आपण ड्रॅगनमध्ये चांगल्यापैकी आपण उत्पन्न घेऊ शकतो. आणि ड्रॅगनसाठी जो लागणारा खर्च आहे हा एक लाखानं कमी होऊ राहिला.
बरं. तर आता यामध्ये लागवड पद्धती कुठल्या कुठल्या आहेत?
यामध्ये लागवड पद्धती समजा पोल प्लेट आहे आणि एक ट्रेलिस मेथड आहे.
बरं
आपण हे मागं पाहू शकता, ही ट्रेलिस मेथड आहे आणि हा एक पोल पोल प्लेटवर आहे.
बरं
दोन्हीमध्ये उत्पन्नामध्ये जर पाहिलं तर आपल्याला समजा पोल प्लेटचा जर विचार केला तर एका एकरमध्ये पंचवीसशे ते तीन हजारपर्यंत झाड लागतात.
बरं
तसं जर ट्रेलिसवरचा विचार केला त्याच्यावर साडेचारपासून तर सहा हजारपर्यंत झाडं लागतात. मग समजा जर एका झाडाला एक किलो जरी पहिल्या वर्षी जरी मला तर आपल्याला पाच सहा टन आपल्याला उत्पन्न पहिल्याच वर्षी मिळू शकतं. आता माझ्या अनुभवानुसार सांगतो मी, एका झाडाला कमीत कमी आपल्याला दोन किलो कुठंच नाही केलं. मग दोन किलो जर माल निघाला तर पाच दहा आपल्या त्याला नऊ ते दहा टन उत्पन्न आपल्याला जर होत असलं तर मग ट्रेलिस मेथड समजा चांगली आहे पोल प्लेटपेक्षा.
बरं
फक्त पोल प्लेट असं आहे थोडं मजबूती जास्त आहे, कारण तुमचं कालांतरात जर पोल मोडला काही झालं तर फक्त एकाच पोलचं नुकसान होणार आहे. तसं ट्रेलिसमध्ये जर पोलचं काही जर क्रॅक झाला मोडला तर आपल्याला पुरी लाईन खराब खराब होऊ शकते.
खराब होऊ शकतो. बरं. आता अनेक जण टायरचा सुद्धा वापर करतात, काय ती योग्य आहे का पद्धत?
टायरचा असा टायर समजा जरा बसवायचा, टायर डायरेक्ट ठेवले पावसाचं पाणी साचणार, मग ते फंगल अटॅक होणार, बुरशीचा अटॅक, मग त्यामुळे ते डास होतात. त्यामुळे समजा टायरपेक्षा हे हे चांगलं आहे.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, समोर नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.